जुन्या वादातून दोन गटात झालेल्या सशस्त्र हाणामारीत आठ जण जखमी झाल्याची धक्कादायक घटना अकोल्यातील कृषीनगर भागात घडली आहे. दोन गटात झालेल्या या वादात गोळीबार झाल्याची माहिती आहे. दरम्यान चाकू आणि तलवारीने झालेल्या या हाणामारीत एक जण गंभीर जखमी झाला असून हा वाद कावड यात्रा काढण्याच्या कारणावरून झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. मात्र घटनेचं नेमकं कारण समजू शकलं नाही. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्यासह पोलिसांचा मोठा ताफा घटनास्थळी दाखल झाला होता. या प्रकरणी आता गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून कृषीनगर भागात सध्या पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. तर परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे.
जर अ, घटनेचं नेमकं कारण आता हे तपासात निष्पन्न होईल. आज याचा जुना वाद आहे, जुना यांनी आपसात एकमेकावर अ, त्यांच्या असॉल्ट करणं, मारामारी करणं हा प्रकार आहे सुरू. आज नेमकं काय झालं हे काही सांगता येणार नाही, तो तपासाचा भाग आहे. पण अ, कावडच्या संबंधानं काहीतरी यांचं अ, आपसामध्ये अ, चर्चा होती की कावडच्या संबंधानं काही वर्गणी म्हणा किंवा काही म्हणा, याच्यातून काहीतरी वाद झालेला आहे. तर त्यांनी चाकू तलवारने एकामेकावर हल्ला केला आहे. आठ जण जखमी आहेत, त्यातला एक गंभीर आहे, पाच एका बाजूचे आहेत आणि तीन एका बाजूचे आहेत. fire आर्मचा तिथं फक्त जिवंत दोन राऊंड आणि एक काडतूस अ, खाली केस असं मिळालेलं आहे. अ, पण fire आर्मची इंजुरी कुठं अजून निष्पन्न झालेली नाही आहे. fire आर्मनी काही इंजुरी झालेली आहे म्हणून अशी निष्पन्न नाही आहे. तर आता सध्या त्यांच्यावर जखमीवर उपचार सुरू आहे आणि परिस्थिती आता नियंत्रणात आहे पोलिसांच्या.
अ, जखमी जखमींना अटक म्हणजे जखमींमध्ये कोण आहेत?
बंदोबस्त नाही, जखमींमध्ये कोण आहे आता ते तिथं नेमके आता ते कोण कोण आहेत, आ हा आकाश गवईच्या गटाचे काही आहेत आणि काही सतीश वानखेडेचे आहेत.
आकाश गवळी आणि सतीश वानखेडेचे दोन ग्रुप.
तर नेमकी नावं निष्पन्न म्हणजे तिथून आता येतीलच, आल्यानंतर आपण सांगू. नाही, अद्यापर्यंत नाही, पण चालू आहे आता अटकसाठी आता आमची.
जे ॲडमिट आहे तेच अटक.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.